महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. माजी मंत्री मधुकरराव चव्हाण यांनी तुळजापूर मतदारसंघाचा दुप्पट ताकदीनं विकासात्मक कामे केली आहेत. साहेब, तुमच्या मागे तरुण पिढी, शेतकरी, कामगार तसेच मतदारसंघातील प्रत्येक माणूस तुमच्या पाठीमागे खंबीरपणानं उभा आहे. साहेब, एक घोषणा केली, आज एवढे लोक जनतेमध्ये जर महाविकास आघाडीचा मेळावा घेतला तर निश्चितपणे राष्ट्रीय काँग्रेसचे माजी मंत्री मधुकरराव चव्हाण हे तुळजापूर विधानसभा निवडणुकीमध्ये निवडून आल्याशिवाय राहणार नाही, अशी प्रतिक्रिया कुलस्वामिनी सुतगिरणीचे माजी चेअरमन अशोकभाऊ मगर यांनी बोलताना केलाय. महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री मधुकरराव चव्हाण यांच्या 90व्या वाढदिवसानिमित्त तुळजापूर येथील श्रीनाथ मंगल कार्यालयात काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी भव्य अभिष्टचिंतन सोहळा कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी काँग्रेस नेत्या डॉक्टर स्मिता शहापूरकर, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या युवती प्रदेशाध्यक्षा सक्षणाताई सलगर, कुलस्वामिनी सुतगिरणीचे माजी चेअरमन अशोकभाऊ मगर, माधवराव कुतवळ, भागवत धस, मुकुंद डोंगरे, काँग्रेस कमिटी तालुकाध्यक्ष रामचंद्र दादा अलुरे, ऋषीभैया मगर, अशोकराव पाटील, प्रकाशजी चव्हाण, अभिजित भैया चव्हाण, रणवीर चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महेंद्र धुरगुडे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अशोक जगदाळे, धैर्यशील पाटील, राष्ट्रीय काँग्रेसचे ॲडव्होकेट रामचंद्र ढवळे, शहाबाद काझी, सुनील रोजकरी, सयाजीराव शिंदे, विश्वास शिंदे मोदानी, दिलीप सोमवंशी, शरणाप्पा कबाडे, शरद नरवडे यांसह तालुक्यातील दिग्गज नेते मंडळींनी माजी मंत्री चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त जंगी सन्मान करून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी सत्कारास उत्तर देताना माजी मंत्री चव्हाण म्हणाले की तुळजापूर विधानसभा मतदारसंघातील गावतांडा, वाड्या वस्तेवरील आणि शहरातील राहिलेला विकास कामे पूर्ण करण्यासाठी पुन्हा एकदा कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर तुळजापूर विधानसभा निवडणुकीच्या आखाड्यात उतरणार असून मी धाराशिव जिल्ह्यात काँग्रेस पक्ष वाढवण्याचं काम केलंय. सर्व जाती धर्माला मी आपला वाटतो, कारण जात न बघता मानवता बघून काम केलं, मला मोठे करण्यात सर्वांचा सहभाग आहे, असं शेवटी माजी मंत्री चव्हाण बोलत होते.
की विनाकारण मी कसा आहे लोकांना आपल्या भाषणात सांगण्यापेक्षा लोक आपल्याला ओळखतात, आपल्या कामाला ओळखतात. मी कुठेही ग्रामीण भागामध्ये काम करत असताना कोण विरोधक आहे, कोण आपला आहे, कोण बाहेरचा आहे, कोण्या पक्षाचा आहे, असा कधी विचार केला नाही. आजच आमचे जे देशमुख साहेब काशीची संघर्षातून काशी गावाने काँग्रेसमध्ये मोठा पुढाकार घेतला, त्यापैकी ते त्यांची निवड झालेली आहे, त्यांचे अभिनंदन. मी अधिक वेळ घेणार नाही, मी एवढंच सांगेन, ज्या पक्षामध्ये मी काम करतोय आज नाही, मी अनेक वेळा सांगितले की 1957ला व्यंकटराव काका मंजूरकर लोकसभेचे उमेदवार होते.
त्यावेळेला फार मोठा कार्यकर्त्याचा आजच्याप्रमाणे संच नव्हता. तर आम्ही सांगितलं की काका, आमचं गाव, आमची तरुण पिढी तुमच्या पाठीमागे, सायकलीवर प्रचार आम्ही करू. 3 आठवडे सायकलीवर. एक निष्ठा आणि श्रद्धा असते कामावर, माणसावर, माणसाच्या विचारावर.
तुम्ही दुप्पट ताकदीनं आज काम केलं. तुमच्या मागे ही तरुण पिढी आहे, ही शेतकरी आहे, हे कामगार आहे, या तालुक्यातला प्रत्येक माणूस तुमच्या पाठीमागे खंबीरपणानं उभा आहे. म्हणून तुम्हाला काय घाबरायचं कारण नाही. तुम्ही नुसती काल घोषणा केली तर आज एवढी लोक जमलात. उद्या जर आपण आघाडीचा मेळावा घेतला तर निश्चितप्रमाणे आघाडीचा हातला काँग्रेसचा उमेदवार निवडून आल्याशिवाय राहणार नाही, हे श्रेष्ठीला सुद्धा माहीत आहे. आज आम्ही ज्याला श्रेष्ठी म्हणतो त्या लेकरांना आपण तिकीट दिले, त्यांच्या वडिलांना दिले, त्यांच्या शिफारशी केल्यात. आज त्यांच्या पुढे तुम्हाला तिकीट मागायला उभं राहायचं म्हणजे आपला कमीपणा आहे. परंतु पक्षाचं म्हणून मी एक कार्यकर्ता म्हणून सांगतो, तुम्हाला कुणाच्या पुढे जायची गरज नाही. तुमच्यात एकटी एवढी ताकद आहे, एवढी क्षमता आहे की पक्षाने तुमच्या घरात येऊन तिकीट दिलं पाहिजे. तर त्याचा तुमच्या कामाचं, कर्तृत्वाचं महत्व आहे. म्हणून आज जगदंबेला प्रार्थना करतो की कार्यकर्त्यांची इच्छा असो, शेतकऱ्यांची असो, दीनदलितांची, गरिबांची असो, सगळ्यांची इच्छा असो की आपण पुन्हा या तालुक्याचं प्रतिनिधित्व करावं, एवढी देवीचरणी प्रार्थना करतो. आणि देवीला एवढंच सांगतो की साहेबांना उदंड आयुष्य दे, त्यांना काम करण्याची संधी दे, त्यांना ताकद दे आणि अशीच त्यांच्यातून अजून 5 वर्ष सेवा घडू दे, एवढी प्रार्थना करून मी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जे काही राहिलेली काम आहे ते पूर्ण करणं, शेतकऱ्याचे प्रश्न सोडवणं, मजुराचे सोडवणं, शैक्षणिक आरोग्यदृष्ट्या जी अपुरे कामं आहेत ते पूर्ण करण्याकरता प्रयत्न करणं.
रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी सतीश राठोड, तुळजापूर. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.